कसं झालंय?
चांगलं.
हम्म.
असं कर, असं कर ना कॅमेरा.
चांगलंय का भारी आहे?
भारी.
भारी आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ शूट करते आणि बाहेर इतका पाऊस चालू आहे, इतका पाऊस चालू आहे. आता हे दोन तीन दिवस तर रेड अलर्ट दिलेला आहे आणि संध्याकाळचे आता वाजले साडेसहा आणि मी आत्ता व्हिडिओला स्टार्ट करते आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी आज एक मस्त रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी राजचा जस्ट आत्ता बर्थडे झाला आणि त्याच्या बर्थडेसाठी जे काही गिफ्ट्स आले होते तर ते दाखवायचे राहिले होते. म्हणजे ग बर्थडे तसा घरगुतीच केलेला होता आणि त्याचा पण व्हिडिओ मी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तर तिथे पहा. आणि तीन वर्षाचा झाला राज, तर त्याच्यासाठी तीन गिफ्ट जे आहेत तर ते आम्ही दिले होते त्याला. तर एक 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 मी तुम्हाला इथं वरती दाखवते. तर पहिलं हे बॉक्सिंग किट मी त्याच्यासाठी घेतलं होतं, कारण त्याला एवढ्यात इतकं बॉक्सिंगचं वेड लागले की तो त्यांना म्हणतो त्याच्या डॅडांना असा हात करा आणि हे हातावर असे पंच मारतो, हे हे करून आणि किक पण मारतो. त्यामुळं मग हे जे बॉक्सिंग किट आहे तर हे दुकानातूनच घेतलेलं आहे. तर ते बॉक्सिंग किट एक घेतलं आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी पण चांगलं वाटलं ते, तर ते एक घेतलं. आणि दुसरं हे घेतलं आहे, इथं तुम्हाला बाजूला दिसतंय ते. तर हे आम्हाला पल्लवी दिदींनी सजेस्ट केलं, कारण ह्या दोघा तिघांपेक्षा तीर्थराज मोठा आहे, तर तीर्थराजसाठी ते असं एक एक काय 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 घेत असतात, मग त्याच्यामधून हे आम्हाला आयडिया मिळतात. तर हे तिथं पाहिलं होतं हे मी तीर्थराजच्या घरी पल्लवी दिदीच्या, तर मग तिथून मी हे पाहिलं आणि हे ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे आणि खूप छान आहे हे. राजला अजून इतकं नाही जमत, पण तीर्थराज खूप छान खेळतो. जर कधी गेले ना मी तर त्याचा व्हिडिओ नक्की काढून आणत. खूप भारी खेळतो, त्याला जिम्नॅस्टिकचे क्लासेस लावलेले आहेत, त्यामुळे त्याचा त्याला चांगला एक बॅलन्स आणि आयडिया आहे. तर राजला थोडं थोडंसं अजून बॅलन्स करायला जमतंय, वरती नाही चढत आहे, खालच्या झोक्यावरच बसून अजून खेळतो तो, पण शिकेल हळूहळू. तर हे एक पल्लवी दिदीकडून सजेस्ट झालं फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी, तर हे एक घेतलं आहे. आणि तिसरं त्याच्यासाठी घेतलेलं गिफ्ट म्हणजे ते आहे हा स्टडी टेबल. आता तो स्टडी करतो चांगला, बऱ्यापैकी अल्फाबेट त्याचे चालेत, म्हणजे एचपर्यंत अल्फाबेट आलेत, एटपर्यंत नंबर्स आलेत आणि मराठीमध्ये ओरे ओझेवाल्यापर्यंत आलेला आहे. करतो तो. आणि मग काय होतं ना, नोटबुकवर करतो, पाटी असते हाताखाली किंवा रायटिंग बोर्ड असतं, मग असं खूप खाली वाकावं लागतं लिहायला, म्हणून मग हा एक छोटासा स्टडी टेबल घेतलेला आहे.
डोरेमॉनची प्रिंटिंग आहे. इथं पेन्सिल वगैरे ठेवायला, इथं वॉटर बॉटल ठेवायला आहे आणि पाठीमागच्या साईडने त्याला असे फोल्डिंगचे सिस्टीम आहे आणि छोटासा आहे की तो ते असं ठेवल्यानंतर ना असं त्याच्यावरती लिहू शकतो. हे खूप जास्त युजफुल ठरलं त्याच्यासाठी, खाली मान वाकून लिहायला लागत नाही तर त्यासाठी. तर हा एक स्टडी टेबल आणि हे दोन फिजिकल ॲक्टिव्हिटीजसाठी त्या गोष्टी त्याच्यासाठी घेतल्या. हे तीन, हे दोन अमेझॉनवरून घेतलेले आणि जे बॉक्सिंग किट आहे ते इथं दुकानामधूनच घेतलेलं. तर हेच राहिले, ते ऑनलाईन घेतल्यामुळे थोडं लेट झालं हे का यायला. तर हे तीन गिफ्ट त्याला आम्ही दिली त्याच्या तिसऱ्या बर्थडेसाठी. आणि आता बाहेर खूप जास्तीचा पाऊस पडतोय, तर म्हटलं तर एक छान मस्त रेसिपी बनव. तर आज बनवणार आहे मी सोयाबीन आलू टिक्की. कशी बनवायची आहे काय त्याची रेसिपी इन डिटेल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला स्टार्ट करूया आता आपण रेसिपीचा व्हिडिओ. पण त्याआधी जर चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. माझ्या व्हिडिओ पहिल्यांदाच बघत आहात, व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. चला स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर आता इथं सोयाबीन आलू टिक्की बनवण्यासाठी मी आधी बटाटे उकडून घेतलेत आणि सोयाबीन पाण्यामध्ये भिजत घालून घेतले. गरम पाण्यामध्ये भिजत घातलं होतं एक दहा ते पंधरा मिनटं. आणि त्यासाठी इथं कोथिंबीर कट करून घेतली आहे, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट. आता जे सोयाबीन आपण भिजत घातलं होतं एक दहा पंधरा मिनटानंतरनं त्याच्यामधलं सगळं पाणी पिळून काढायचं आहे आणि नंतरनं जे सोयाबीन राहील ते कोरडं झाल्यानंतरनं पाणी निघून गेल्यानंतरनं त्यामध्ये ते असं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे, त्याचा भुगा करायचा आहे. तर सगळं सोयाबीन थोडं थोडं करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या सोयाबीनला आता फोडणी द्यायची आहे, म्हणजे सोयाबीनची भाजी करायची आहे. रेग्युलर आपण अख्ख्या सोयाबीनची भाजी करतो, तर आता आपल्याला इथं मिक्सरला फिरवून घेतलेलं जे सोयाबीन आहे त्याची भाजी करायची आहे. तर आता फोडणी देताना तेल तापायला ठेवलं होतं, त्यामध्ये तेल तापल्यानंतर मोहरी टाकली आहे. मोहरी तडतड झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे जिरं आणि नंतरनं त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. आणि कांदा परतल्यानंतरनं थोडासा मग त्यामध्ये घालायची आहे लसूण अद्रकची पेस्ट. तर आता ही आपण भाजी करणार आहोत सोयाबीनची आणि त्याची आपल्याला टिक्की बनवायची आहे. तर आता कांदा परतून घ्यायचा आहे चांगला व्यवस्थित लाल होईपर्यंत आणि कांदा परतल्यानंतर मग त्यामध्ये घालायचे आहेत लसूण अद्रकची पेस्ट.
लसूण अद्रकची पेस्ट पण नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. आणि आता लसूण अद्रकची पेस्ट परतल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत मसाले, जे आपण घरी दररोजच्या भाजीसाठी वापरतो तेच मसाले इथं वापरणार आहोत, दुसरे कुठलेही वेगळे मसाले वापरणार नाहीयेत. तर त्यासाठी मी इथं हळद, धना पावडर आणि लाल तिखट एवढे तीनच मसाले यामध्ये घातलेले आहेत, बाकी कुठलेही बाहेरचे मसाले वापरलेले नाहीयेत. आणि आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक केलेलं सोयाबीन आहे ते त्यामध्ये घालायचे आणि त्याला छान तिखट आणि कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर आता ही झाली आपली सोयाबीनची भाजी तयार. आणि आता वरतून त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, कारण सोयाबीनला काही एवढं शिजवायची गरज पडत नाही बसत, फक्त तिखटमध्ये आणि कांद्यामध्ये सगळीकडून छान मिक्स करून घ्यायचे. आणि ही झाली आपली सोयाबीनची भाजी तयार. तर आता आपल्याला बटाटे जे आहेत तर ते सोलून घेतलेले आहेत आणि त्याचा एकदम बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये गाठी बिलकुल राहायला नको आहेत. आणि त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं कॉर्नफ्लॉवर, इतकंसंच कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे मी, कारण कॉर्नफ्लॉवरनी काय होतं नाही त्याला एक अशी छान बाइंडिंग येते, त्यामुळं मग ह्याच्या पिठामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचे बटाट्यामध्ये आणि त्याला मळून घ्यायचे आणि त्याचा असा छान गोळा तयार होतो कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर. आणि आता आपल्याला इथं त्याच्या टिक्क्या बनवायच्या आहेत. तर आता भाजी पण तयार आहे आणि बटाट्याचं पीठ पण तयार आहे. मग आता काय करायचं आहे, असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि आपण मोदक करतो तशा आकाराने त्याला मध्ये खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ती सोयाबीनची जी भाजी केलेली आहे आपण ती भरायची आहे. खरं सांगते, इतक्या सुंदर या टिक्क्या लागतात खायला, इतक्या टेस्टी बनतात ना, खूप छान बनतात. आणि त्याला गोल असं बंद करून घ्यायचं आहे आणि ह्याला तेल पण लागत नाही, काहीच नाही, फक्त थोड्याशा तेलामध्ये आपल्याला त्या वाफवून घ्यायच्या आहेत, थोडे शेकायचे आहेत फक्त. तर अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे. हां, ही झाली आपली टिक्की तयार. सारण थोडंसं मध्ये जास्त घालायचं म्हणजे आणखी थोडी छान टेस्ट लागते. आणि आता बाकीच्या पण सगळ्या अशा पद्धतीने मी ह्या टिक्क्या ज्या आहेत तर त्या तयार करून घेते आणि मग वाफवताना तुम्हाला दाखवते. आता जवळपास सगळ्या टिक्क्या करून झालेल्या आहेत. इथं कढईवरती मी पॅन ठेवलाय गरम करायला आणि त्यामध्ये खूप थोडंसं तेल घातलं, म्हणजे एकच छोटासा चमचा असतो ना तेवढंच फक्त त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. इथं तुम्हाला दिसत असेल त्यामध्ये तेल घातलेलं, खूप थोडंसं घातलेलं आहे. आणि मग बाजूने फक्त टिक्क्या ज्या आहेत त्या ठेव ठेवून द्यायच्या आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरून एक झाकण ठेवायचं. एक दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आहेत. पाच मिनिट पाच मिनटं एक साईड आणि पाच मिनटं दुसरी साईड अशी. तर आता याला वाफ बसून घ्यायची छान आणि वाफ बसल्यानंतर न काढायचे आहेत. हे बघा, ही झाली आपली सोयाबीन टिक्की रेडी. दिसताना तर छान दिसतीच आहे, पण खायला पण अशी मस्त लागते की नाही. तुम्ही पण ही रेसिपी ना नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ही सोयाबीन टिक्की कशी झालेली आहे ती. एकदम कडक कुरकुरीत लागणार लागते ही टिक्की. फक्त मीडियम फ्लेमवरती त्याला एक पाच दहा मिनटं छान वाफ बसून घ्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी कशी झाली ती. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
असं कर ना भारी, असं कर ना भारी.
बाली.
कसं कसं
भारी भारी.
बाली.
असं कर ना, इकडे पुढे बघ ना, असं इकडे पुढे कर, असं कर.
थांबा, ते खाण्यात लय बिझी, त्याला नका डिस्टर्ब करू. आवडलं तुला?
आवडतो.
आवडली का तुला केलेलं मम्माने?
आवडलं.
आवडलं, छान झालंय.